स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय भूगोल, धडा चौथा, हवेचा दाब. प्रश्न पहिला, कारणे द्या. 1. हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. उत्तर, हवेत धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटक असतात. हवेतील या घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. भूपृष्ठापासून जसजसे उंचावर जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा विरळ होत जाते व त्यामुळे हवेचा दाब कमी होतो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. 2. हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. उत्तर, सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन होते. या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. परिणामी तापमान पट्ट्यांवर अवलंबून असलेल्या हवादाब पट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. सर्वसाधारणपणे उत्तरायणात हवादाब पट्टे 5 अंश ते 7 अंश उत्तरेकडे व दक्षिणायनात 5 अंश ते 7 अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उत्तर, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा गरम होते व प्रसरण पावते. त्यामुळे हवेची घनता कमी होऊन ती हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. 2. उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? उत्तर, पृथ्वीच्या ध्रुवांकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे. त्यामुळे ध्रुवांकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच पृथ्वीच्या परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाते. त्यामुळे उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. 1. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हवेचे हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यातील हवा कोरडी असते. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. 2. हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर दिशेत वायुदाब सारखा नसतो. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण म्हणतात. प्रश्न चौथा, गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. हवा उंच गेल्यावर डॅश होते. दाट, विरळ, उष्ण, दमट. विरळ. 2. हवेचा दाब डॅश या परिमाणात सांगतात. Millibar, millimetre, millilitre, milligram. Millibar. 3. पृथ्वीवर हवेचा दाब डॅश आहे. समान, असमान, जास्त, कमी. असमान.
4. 5 अंश उत्तर व 5 अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान डॅश दाबाचा पट्टा आहे. विषुववृत्तीय कमी, ध्रुवीय जास्त, उपध्रुवीय कमी, मध्य अक्षवृत्तीय जास्त. विषुववृत्तीय कमी. प्रश्न पाचवा, 30 अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो? तो भाग वाळवंटी का असतो? उत्तर, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे हवा थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. अशा प्रकारे 30 अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा तयार होतो. ही हवा कोरडी असते, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. प्रश्न सहावा, हवेचे दाबपट्टे दर्शवणारी सुबक आकृती काढून नावे द्या. उत्तर.